पुस्तकं आणि माणूस यांचं नातं अखंड टिकवण्यासाठी आर चॅनलने SSD ज्वेलर्सच्या माध्यमातून आणलेल्या बोलकी पुस्तकं या खास कार्यक्रमात या रविवारी पाहूयात कवठेमहांकाळ येथील सुप्रसिद्ध लेखक नितीन चंदनशिवे यांची पैठणीवरचं नक्षीदार नातं ही कथा. पाहायला विसरू नका Rchannel, सर्वांच्या घराघरात, प्रत्येकाच्या मनामनात.
नमस्कार, मी विशाखा जोशी. आर चॅनलवरच्या बोलकी पुस्तके या कार्यक्रमात आपण निरनिराळ्या कथा ऐकत असता. आजची जी कथा आहे ती कथा आहे श्री नितीन चंदनशिवे यांची. त्यांची लक्ष्मी ही गोष्ट यापूर्वी मी सादर केली होती आणि ती गोष्ट प्रेक्षकांना खूप आवडली होती. अनेक प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया आल्या की ही कथा ऐकल्यानंतर आम्हाला आमच्या जीवनातले काही कडू गोड प्रसंग आठवले आणि त्याच्याशी अगदी आम्ही रिलेट झालो. नितीन चंदनशिवे यांच्या लेखणीत खरोखर अशी ताकद आहे की ते त्या ज्या भावना असतात, म्हणजे जे नातं असतं की मानव आणि मानवातली नाती किंवा आपल्या कुटुंबातली नाती किंवा अगदी आपण पाळलेल्या प्राणांच्या बरोबरची नाती, हे ते फार सुंदर रीतीने वर्णन करतात त्यांच्या कथेत. नितीनजींचा परिचय यापूर्वी झालेलाच आहे, पण आणखीन एकदा मी सांगतेय की ते अनेक साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी विराजमान झाले होते. त्यांना महाराष्ट्र राज्यातले अनेक पुरस्कार मिळाले, म्हणजे केशवसुत पुरस्कार, साहित्य भूषण पुरस्कार, नारायण सुर्वे पुरस्कार, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार, शिवप्रतिष्ठान नाशिक पुरस्कार, दीपगंगा साहित्यभूषण पुरस्कार, आंबेडकरी अस्मिता पुरस्कार जळगाव. अनेक राज्यस्तरीय कवी संमेलनामध्ये त्यांचा महत्वाचा सहभाग आहे. महाराष्ट्र राज्यातल्या सर्व भागात त्यांचे कवितेचे आणि व्याख्यानाचे कार्यक्रम सुरू असतात. शिव फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारांच्या सामाजिक परिवर्तनाच्या कवितांचे व व्याख्यानाचे कार्यक्रम त्यांचे सतत सुरू असतात. झाडे लावा आणि झाडे जगवा हा उपक्रम अंतर्गत कायम त्यांचा सहभाग असतो. गाव तिथं ग्रंथालय ही संकल्पना संपूर्ण राज्यात राबवावी यासाठी ते प्रयत्न करतात. या माध्यमातून त्यांनी अनेक गावात अनेक ग्रंथालये उभी केली आहेत. आपलं गाव स्वच्छ गाव या उपक्रमातही त्यांचा कायम सहभाग असतो. तरुणांना व्यसनापासून दूर करणं आणि प्रत्येक स्त्रीबद्दल आदर बाळगणारे तरुण वाढावेत यासाठी ते विशेष प्रयत्न करतात. त्यांचा लवकरच एक काव्यसंग्रह आणि कथासंग्रह प्रकाशित होतोय. समाजात कायम शांतता राहावी, जातीभेदापासून मुक्त होऊन मानवता टिकावी यासाठी व्याख्यान व कवितेचे कार्यक्रम ते करतात.
संत गाडगेबाबा, संत रोहिदास, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, बिरसा मुंडा, राजे उमाजी नाईक अशा महामानवांच्या विचारांचे व्याख्यान व कवितेचे कार्यक्रम त्यांचे राज्यभर सुरू असतात. आज त्यांची अशीच एक खूप वैशिष्ट्यपूर्ण कथा मी तुमच्या पुढे सादर करतेय. या कथेत दीर आणि भावजईचं एक सुंदर नातं असं वर्णन केलेलं आहे. बघा तुम्हाला कशी वाटते कथा. नितीन चंदनशिवे या कवठे महांकाळच्या लेखकाच्या कथेचं नाव आहे पैठणीवरचं नक्षीदार नातं. झी मराठीवर होम मिनिस्टर हा कार्यक्रम सुरू झालेला होता. रोज संध्याकाळी हा कार्यक्रम बघण्यात आमचं कुटुंब एकत्र बसलेलं असायचं. आमच्या वहिनीचा हा लाडका प्रोग्राम आणि आमच्या वहिनीला इथं स्वप्न पडायला सुरुवात झाली की होम मिनिस्टर माझ्या घरी आलेत आणि मला पैठणी मिळाली आहे. तिला आपण टीव्हीवर दिसावं अशी खूप इच्छा होती. वहिनी कार्यक्रम संपल्यानंतर आदेश भाऊजी जो नंबर सांगायचे तेव्हा रोज मेसेज करायला लागली. मी म्हणायचो तिला, अगं वहिनी, ते कशाला येतील इथं आपल्या कवठे महांकाळात, ते फक्त पुणे मुंबईतल्या घरी जातात, तू हा नाद सोडून दे. त्यावर वहिनी म्हणायची, नितीन भाऊजी बघा, एक नाही एक दिवस आपल्या घरी होम मिनिस्टर येणारच. आणि मी त्यावर थोबाड बघावा आपला आरशात असं बोलून पळून जायचो. त्यावर ती चिडायची आणि मागणं ओरडायची, या गिळायला मग बघते कोण देते ताट वाढून. आणि घरातले सगळेच खळखळून हसायचे. आमची वहिनी अगदी पार गुंतून गेली होती होम मिनिस्टर मध्ये. प्रत्येक कार्यक्रम ती जवळ बसून बघायची, एकटीच उगाच हसायची, मोठ्यानं खिदळायची. मला गंमतच वाटायची. माझी 12वी झाली आणि मी पुण्यात आलो. काम करून शिकायला लागलो. अधूनमधून फोनवर दादाशी आणि वहिनीशी बोलणं व्हायचं. तिला कधी करमत नसलं की ती मला फोन करायची आणि मला करमत नसलं की मी तिला फोन करायचो. तिच्याच मायेच्या पदराखाली मी मोठा झालो होतो. सुनीता वहिनी माझ्यासाठी आई होती, मोठी बहीण होती आणि मनातलं सगळं मनमोकळेपणाने बोलावं अशी हक्काची जागा होती. मला तो दिवस आठवतोय. मी कंपनीमध्ये बसलो होतो आणि समोर लँडलाईन फोन होता. चला म्हटलं वहिनीची जरा गंमत करूया असं म्हणून मी रुमाल तोंडाला लावला आणि वहिनीला तिच्या मोबाईलवर फोन केला. अनोळखी लँडलाईनचा नंबर बघून तिनं तो कट केला. मी परत फोन लावला आणि मग तिनं उचलला. मी जरा मोठ्या आवाजात रुमाल तोंडाला लावून अगदी शुद्ध पुणेरी भाषेत बोललो, हॅलो नमस्कार, सुनीता चंदनशिवे आहेत का? त्यांच्याशी बोलायचं होतं.
वहिनी घाबरत म्हणाली, हो मी सुनीता चंदनशिवेच बोलतीये. मी लगेच पुढचं वाक्य म्हणालो, हा आम्ही झी मराठीमधून होम मिनिस्टर कार्यक्रमातनं बोलतोय आणि आम्ही रविवारी तुमच्या घरी कवठे महांकाळला म्हणजे सांगलीला येतोय. आपली परवानगी आहे असं समजायचं का? तर वहिनी मोठ्यानी, अगो बाई या की, नक्की या बर का, नक्की या असं म्हणायला लागली. बाकीचं जरा इकडचं तिकडचं बोललो आणि येत्या रविवारी संध्याकाळी आम्ही बरोबर 5 वाजता तुमच्या घरी येत आहोत असं म्हणून मी फोन कट केला. नंतर मी कामात व्यस्त होऊन गेलो. वहिनीला फसवलं याचा मनातून आनंद झाला होता, पण आनंदाने उड्या मारण्याचं माझं वय आता निघून गेलं होतं. गावी मात्र सुनीता वहिनीनं सगळीकडं ही बातमी आनंदाने पसरवली. भावाला कामावरून सुट्टी काढून बोलावून घेतलं. तिचा आनंद बघून सगळेच आनंदी झाले. घरात साफसफाई सुरू झाली. वहिनीला दादानी नवीन 2 साड्या आणल्या. ही बातमी सगळ्या गावभर झाली आणि सुनीता वहिनी एकदम सेलिब्रिटी झाली. एवढ्यावरच हे प्रकरण थांबलं नाही. वहिनीनं तिच्या 3 बहिणी, तिचे 2 भाऊ, माहेरची सगळी माणसं, आई वडील, तिच्या मावशी सगळ्यांना ताबडतोब गाडीत बसायला सांगितलं. बघता बघता बातमी ग्रामपंचायतपर्यंत पोहोचली. आपलं गाव टीव्हीवर दिसणार म्हणून सरपंच, उपसरपंच, इतर सदस्य आणि विरोधी पक्षातले पण सगळ्यांची मीटिंग झाली. आणि बघता बघता आमचं घर आणि आमच्या सुनीता वहिनीची चर्चा सगळ्या गावात सुरू झाली. सेलिब्रिटी असल्यागत आमची वहिनी वागायला लागली. अचानक तिचं ग्रामीण बोलणं अगदी शुद्ध झालं. तिचं चालणं, तिचं बोलणं सगळं बदलून गेलं. आमचा दादाही तिच्या आनंदात हरवून गेला. आणि तिनं लग्नात सुद्धा एवढं मेकअपचं सामान वापरलं नसेल, त्याहून कितीतरी जास्त आणि महाग सामान दादानी तिला आणून दिलं. त्यानं आणि त्याच्या मित्रांनी घर रंगवून काढलं आणि सगळ्या गावात होम मिनिस्टरचं वातावरण तयार झालं. भिशा फोडल्या आणि आमच्या घरातल्या सगळ्यांना नवीन कपडे घेतले गेले. मला यातलं एक टक्काही काही माहित नव्हतं. मी माझ्याच नादात इकडे रमून गेलो आणि आपण वहिनीला होम मिनिस्टर बोलतोय म्हणून फोन केला होता हेही विसरून गेलो. कारण अशा गमती जमती करणं हा माझा रिकामा उद्योगच होता. झालं, 2-3 दिवसात तिच्या माहेरून 20-25 माणसं आणि लहान मुलं बाळं असं सगळं गणगोत गोळा झालं आणि फार मोठा उत्सव असल्यासारखं वातावरण तयार झालं. नुसतं आमच्या घरात नाही तर गल्लीत सुद्धा सगळ्याच्या तोंडात एकच विषय, एकच चर्चा, आणि तो म्हणजे होम मिनिस्टर आणि सुनीता.
आणि आमच्या सुनीता वहिनीचा रुबाब काय सांगावा, तिच्या समोर इतर बायका म्हणजे चिल्लर. तिची एकटीचीच बडबड बडबड चालली होती. ती सगळ्यांना आदेश सोडत होती, हा हे असं करायचं, ते तसं करायचं, कोणी दंगा करायचा नाही, मध्ये मध्ये बोलायचं नाही. आणि सगळेजण तिचा आदेश अगदी नम्रपणे ऐकून घेत होते. आणि सुनीता वहिनी एका वेगळ्याच दुनियेत हरवून गेली होती. रविवार उजाडला. सायंकाळचे 4 वाजून गेले. घरासमोर गर्दी झाली. सुनीता वहिनी बघावं आणि बघतच राहावं अशी नटली होती. सगळे नातेवाईक नटून थटून बसले होते. 5 वाजत आले, अजून कसं कुणी आलं नाही म्हणून हळूहळू वातावरण काळजीचं व्हायला लागलं. दादानं तिच्या मोबाईलवर आलेल्या म्हणजे मी केलेल्या नंबरवर परत परत फोन करायला सुरुवात केली. पण फोन काही कोणी उचलत नव्हतं, कारण रविवार होता आणि ऑफिस बंद होतं. मी रूमवर झोपलो होतो. काय झालं कुणास ठाऊक, वडिलांना शंका आली आणि त्यांनी मला फोन केला. मी वडिलांचा नंबर फादर म्हणून सेव्ह केला होता. मी फोन उचलला तसे वडील म्हणाले, हे बघ, मी तुझा बाप आहे, मी जे विचारेन त्याचं एकाच शब्दात उत्तर द्यायचं आणि खरं द्यायचं. मी घाबरलो. अण्णा असं का बोलतायत म्हणून उठून बसलो. फोन कानाला आवळून धरला आणि वडील म्हणाले, ते कोण टीव्ही वाला येणार म्हणून तू सुनीताला फोन केलतास काय? मी गप्प झालो. वडिलांनी आवाज वाढवून पुन्हा विचारलं, काय र, काय विचारतोय मी? वडिलांनी आधीच धमकी दिली होती. मी पटकन म्हणालो, होय अण्णा, मीच आवाज बदलून वहिनीला फोन केला होता. त्यावर अण्णांनी मला शिव्या द्यायला सुरुवात केली. इतक्या शिव्या द्यायला लागले की आपोआप डोळ्यातनं पाणी यायला लागलं. मी फोन कट केला आणि माझ्या बहिणीला फोन केला. म्हटलं, तायडे काय सुरू आहे ग घरी? त्यावर माझी बहीण इतक्या आनंदाने तिथल्या वातावरणाबद्दल सांगत होती आणि माझ्या छातीत चमकत चाललं होतं. आणि डोळ्यासमोर हातात हिरव्यागार बांगड्या, तळहातावर मेहंदी काढलेली आणि नटलेली सुनीता वहिनी दिसायला लागली. मी फोन कट केला आणि डोकं धरून मटकन खाली बसलो. तिकडं वडिलांनी सुनीता वहिनीला आणि इतर लोकांना कसं सांगितलं काय माहिती नाही, पण सुनीता वहिनी मात्र हे सगळं नितीन भाऊजीनं केलंय आणि आपली इतकी मोठी फसवणूक झालीये या धक्क्यानं गपकन खालीच बसली होती. ती रडत नव्हती, कुणाशी बोलत नव्हती. एकटक ती दातात ओठ पकडून भिंतीकडे बघत बसली होती. सगळं वातावरण एकदम सुतकी होऊन गेलं. सुनीता वहिनीला हा फार मोठा धक्का बसला होता आणि आता सगळ्यांच्या तोंडात एकाच नावानं शिव्या सुरू झाल्या आणि तो ग्रेट माणूस होता नितीन चंदनशिवे, म्हणजे मी.
तिच्या माहेरून आलेल्या तिच्या बहिणी तर वाटेल तसं बोलत होत्या. सगळेजण सुनीता वहिनीला एकच म्हणत होतं, ये तुझा लाडाचा नितीन भाऊजी, लई बोंबलत होतीस ना वा, नितीन भाऊजी माझा नितीन भाऊजी, कर अजून लाड त्याचा, बस ताटात घेऊन त्यालाच, चांगलं पांग फेडलं बघ तुझ्या भाऊजीनं. समोर भिंतीच्या फळीवर माझा फोटो मी एका काचेच्या फ्रेममध्ये बसवून घेतला होता. वहिनी अचानक उठली आणि तिनं तो फोटो जोरात फरशीवर आपटला. सगळ्या घरात काचा झाल्या, पण कुणी तिला काही बोललं नाही. माझ्या मोबाईलवर सगळ्यांचे फोन यायला सुरुवात झाली. मी उचलायचो, कानाला लावायचो आणि शिव्या खायचो. तोंडातून आवाजच निघत नव्हता. वहिनीची केलेली मस्करी चांगलीच महागात पडली होती. आनंदाने उत्साहाने भरलेलं घर एका क्षणात शांत झालं होतं. सगळेजण आपापल्या गावी निघून गेले आणि सुनीता वहिनी आजारी पडली. 4 दिवस खोलीच्या बाहेर आली नाही. तिनं टीव्ही लावला नाही, कुणाशी बोलली नाही, नुसती पडून राहिली. आईनं आणि बहिणीनी मला बजावून ठेवलं होतं, 2-3 महिने इकडे यायचं नाव काढणं कसा, तिचा राग शांत झाला की मग ये. पण माझं धाडसच होत नव्हतं. 3 महिने होऊन गेले, वहिनीनी एकदाही फोन केला नाही. माझं नाव काढलं तरी ती तिथून उठून जायची. तिचा राग शांत होण्याची काही लक्षणं दिसत नव्हती. आणि त्यातच आमच्या मोठ्या आत्तीच्या मुलाचं म्हणजे मुलीचं म्हणजे सोनालीचं लग्न ठरलं. वहिनीला घाबरून मी लग्नाला न जाण्याचा निर्णय घेतला. पण सोनालीनं स्वतः फोन करून सांगितलं, तू मला लग्नात हवायस बघ, काय करून ये. मी मनात ठरवलं, काय व्हायचं ते होऊ दे, असं वहिनीपासून तोंड लपून कुठवर राहायचं, एकदाच काय असेल ते होऊ दे, राडा होऊ दे, जीव तर घेणार नाही ना ती. आणि मी लग्नाच्या दिवशीच डायरेक्ट मंडपात हजर व्हायचं आणि लग्न करून तिथनंच माघारी यायचं असा निर्णय घेतला. तो दिवस उगवला. मनात धाकधूक घेऊनच प्रवास केला. आज आपल्याला तुडवलं जाणार आहे हे मनाशी पक्क करूनच मी तिकीट काढलं होतं. मी विवाहस्थळी पोचलो. लांब थांबून अंदाज घेतला. तोंडाला रुमाल बांधला. नवरदेवाला घोड्यावरून नाचवत मंडपात नेलं जात होतं. मंडप गच्च भरला होता. मी लांबून बघत होतो. आई, बहिणी, अण्णा, चुलते, चुलत्या सगळे दिसत होते आणि माझी नजर शोधत होती ती फक्त सुनीता वहिनीला. तिला पाहण्यासाठी, तिच्याजवळ जाऊन लहान लेकरू होऊन हट्ट करण्यासाठी कायम आसुसलेला मी आज वहिनी नजरेलाच दिसू नये असं वाटत होतं.
अक्षता वाटप सुरू झालं. नवरा आणि नवरीला आत कुठेतरी नटवत होते. मी तोंडाला रुमाल बांधूनच दबकत दबकत मंडपाजवळ गेलो. दोन्ही बाजूला खुर्च्या अगदी व्यवस्थित लावल्या होत्या. मंडप गच्च भरला होता. लग्नात सगळे नातेवाईक खूप दिवसांनी एकमेकांना भेटत होते ना, त्यामुळे सगळेजण गप्पा मारत बसले होते. मी आल्याचं कुणालाच कळलं नाही. मी मागच अक्षता हातात धरून उभा होतो आणि तेवढ्यात माझी चुलत बहीण स्नेहा अचानक माझ्याजवळून जात होती आणि तिनं मला ओळखलं. तिनं माझ्या तोंडावरनं रुमाल ओढला आणि जोरात ओरडली, नितीन दादा आला इथं. माझ्या पोटात कळ आली, पण मी पळून जायचं नाही असं ठरवूनच आलो होतो. स्नेहल पळतच आलाय आलाय नितीन दादा आलाय असं करत धावत धावत नवरीच्या रूमकडे गेली. सुनीता वहिनी सोनालीला म्हणजे त्या नवरीला तयार करत होती. तिच्या कानावर ही बातमी गेलीच. एका दमात 7-8 जणींनी तिला सांगितलं, आलाय बघ तुझा नितीन भाऊजी. वहिनींनी सगळं हातातलं काम सोडलं. ती त्या वेगाने बाहेर आली. इतर सगळ्या बायका तिच्या मागं आल्या आणि ती मला दिसायला लागली. दोघी तिघी जणींनी तिला धरायचा प्रयत्न केला. हे बघ, लग्नात उगीच भांडण काढू नकोस हा, म्हणून सगळ्या तिला समजावू लागल्या. तशी वहिनी जोरात ओरडली, जे कोण मधी येईल ना त्याला बी मी सोडणार नाही. तिचा तो अवतार बघून सगळेजण जागेवर शांत उभे राहिले. साऊंड सिस्टीम बंद झाली. तसं सगळ्यांना माहीत होतंच मी वहिनीसोबत काय केले ते, त्यामुळे मला धडा मिळायलाच हवा अशी तमाम लोकांची इच्छा होतीच. पण यात गंमत अशी झाली होती, जे नवऱ्याकडचे नवे वराडी पाहुणे होते त्यांना यातलं काही माहिती नव्हतं. ते माझ्याकडे एखादा पाकिटमार असल्यागत एकटक बघत होते. दोन्ही बाजूला लोक उभे होते. मी या टोकाला, वहिनी त्या टोकाला. ती माझ्याकडे चालत यायला लागली. तिची एक टक रागीट नजर माझ्यावर रोखलेली. माझ्या पोटात कळ दाटून आली होती. समोरून वहिनी नाही तर 3 महिन्यापासून आपली बरी न झालेली जखम सांभाळणारी जखमी वाघीणच येत होती असंच मला वाटत होतं. वहिनी अगदी जवळ आली. मी मान खाली घातली तशी वहिनीनं उजव्या हातानं माझ्या डाव्या गालावर खणखण मुस्काडीत मारली. तिच्या हातातल्या 2-3 बांगड्या फुटल्या. परत दुसऱ्या हाताने दुसऱ्या गालावर ओढली, तेव्हाही बांगड्या फुटल्या. मी अडवायला हात वरती केला तर हातावर तिच्या मनगटाचा मोठा दणका बसला आणि एक बांगडीची काच माझ्या हातात घुसली. एक तुकडा तिच्या मनगटात रुतला. वहिनीनं जोरात मला हाणायला सुरुवात केली. मी शांत उभा होतो. समोरचं काही दिसत नव्हतं. डोळ्यावर अंधारी यायला लागली. वहिनीनं वेग वाढवला. मला वेदना सहन होत नव्हत्या. मी खाली बसलो. कपाळाच्या डाव्या बाजूला वर एक काच घुसली होती, तिथून पण रक्त यायला लागलं.
डोळा सुजला, भप्प झाला, ओठावर काही दणके बसले, त्यामुळं दात ओठात रुतल्यामुळं तिथनंही रक्त यायला लागलं. वहिनीचा रागच शांत होत नव्हता. मी खाली बसलो तर बाजूची खुर्ची तिनं उचलली आणि मला मारण्यासाठी दोन्ही हाताने वर उचलली. पण काय झालं कुणास ठाऊक, तिनं खुर्ची बाजूला जोरात आपटली, खुर्चीचे दोन्ही पाय तुटले. अण्णा जवळ आले, वहिनीला म्हणाले, सुनीता आता बास झालं, जा तू आत. वहिनी शांत झाली आणि आत निघून गेली. मी तसाच तिथंच बाजूच्या खुर्चीत बसून राहिलो. सगळेजण माझ्याकडं केविलवाड्या नजरेने बघत होते. लग्नात आलेल्या नव्या पोरी बघायची लई हौस असायची मला, पण आज माझी मानच वर होत नव्हती. त्याच अवस्थेत अक्षता टाकल्या. सोनालीचं लग्न लागलं आणि सगळेजण जेवायला गर्दी करायला लागले. मला भूक लागली होती, पण कसं जेवायचं हेच मला कळेना. नवऱ्याला आणि नवरीला भेटून तरी जावं म्हणून स्टेजवर गेलो तर सगळेजण मला बघून बाजूला झाले. सोनाली जवळ गेलो, 10 सेकंद उभं राहिलो, कुणी माझ्याशी बोललं नाही. आई आणि अण्णा जवळ आले. आई म्हणाली, जेवण करून घे चल. मी हुंदके देत मान हलवली आणि मी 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 पुण्याला चाललोय परत असं म्हणून तिथनं काढता पाय घेतला. पावलं टाकत मंडपाच्या बाहेर आलो. जेवढी मस्करी वहिनीची केली होती त्याहूनही जास्त अपमान झाला होता. पण वहिनीला एका शब्दाने बोललो नाही. तिने एका खोलीत नेऊन हवं तेवढं मारलं असतं तर चाललं असतं, असं काहीतरी विचार करून मी रुमालानं तोंड पुसत होतो. जेवणाचा वास दरवळत होता, पण जेवायचं तरी कसं? नकोच म्हटलं, बाहेर जाऊन खाऊ असं म्हणून निघायला लागलो. तेवढ्यात सुनीता वहिनीनं मागणं येऊन मानेवर अजून एक फटका आणला. मी दात ओठ खात रागाने मागं बघितलं तर सुनीता वहिनीचे दोन्ही डोळे गच्च भरले होते. माझेही डोळे गच्च भरून आले. मी हात जोडले आणि म्हटलं, वहिनी माफ कर, माझं चुकलं. अजून काय मारायचं बाकी राहिलं असेल तर सांग, घे मार मला, सगळा राग शांत करून टाक. वहिनी काहीच बोलली नाही. मी तसंच हात जोडून म्हणालो, निघतो वहिनी, एकाच दिवसाची सुट्टी काढून आलो तो, उशीर होईल, जायला गाडी मिळणार नाही असं म्हणून निरोप घेऊन पाठ केली आणि चालायला लागलो. तेवढ्यात माझं मनगट वहिनीने हातात घट्ट धरलं आणि हात जोराने मुरगाळत वहिनी म्हणाली, मला उपाशी ठेवून जाऊच कसं वाटतंय भाऊजी तुम्हाला? खळकन डोळ्यातनं पाणी व्हायला लागलं. मागं फिरलो आणि वहिनीच्या गळ्यात पडलो. हुंदके बाहेर पडायला लागले. वहिनी रडायला लागली. सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आलं.
सुनीता वहिनी पदरानं माझं तोंड पुसत होती आणि एका हातानं मला धरून जिकडं जेवणाची पंगत बसली होती तिकडं घेऊन चालली होती आणि मला हळूच म्हणत होती, होय भाऊजी, ती बघा त्या हिरव्या ड्रेस मधली जी उभी आहे ना ती लई तुमच्याकडे बघती बर का, जरा लावा सेटिंग. मला हसूही येत होतं आणि रडूही येत होतं आणि आमच्या घरातल्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू उगवताना मला दिसलं. वहिनीने एका ताटात वाढून घेतलं. दादा एका बाजूला आणि वहिनी एका बाजूला बसली, दोघांच्या मध्ये मी. दादानं एक गुलाबजाम माझ्या तोंडात स्वतःच्या हाताने कोंबला. इकडं वहिनीनं भाताचा घास माझ्या ओठाजवळ केला आणि फोटोवाल्याला आमची सुनीता वहिनी म्हणायला लागली, अरे फोटोवाल्या, काढ की आमचा बी एक फोटो. कॅमेरावाल्यांनी क्लिक केलं आणि मंडपात गाणं वाजू लागलं, पदरावरती जरतारीचा मोर नाचरा हवा, संसारातून वेळ काढून खेळ खेळूया नवा. होम मिनिस्टर, होम मिनिस्टर, वहिनी ये बांदेकर पैठणी घेऊन आला. आणि डोळ्यातली आसवं पुसत पुसत सुनीता वहिनी मला घास भरवायला लागली. अशा कित्येक सुनीता वहिनी प्रत्येकाच्या घरात आहेत ज्यांच्यापर्यंत पैठणी पोचत नाही. त्या वहिनींपर्यंत आमच्या नक्षीदार नात्याची पैठणी मात्र नक्की पोचवा बर का.